नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय खरं तर आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे या संदर्भामध्ये मुंबईत बैठक आयोजित करण्यात होती. या बैठकीला झिरवळ होते, जे मंत्री आहेत, औष- औषध प्रशासन मंत्री आहेत, आदिवासी बारा तेरा आमदार होते, संघटना होत्या, सामाजिक संस्था होत्या. त्या ब- बैठकीला मी सुद्धा उपस्थित होते. कर्जतून खास जे आहेत नारायण डामसे हे सुद्धा उपस्थित झाले. ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व करतायत आदिवासी भागाचं, आदिवासी पट्ट्याचं. त्यांच्याभोवती आदिवासी समाजाचे लोक होते, अनेक वेगळे समट संघटना होत्या. त्यामुळे नारायण डामसे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे ही बैठकीमध्ये धनगर किंवा बंजारा समाज जो आहे आदिवासीच्या आरक्षणावर जे आक्रमक झालेले आहे त्यांना आम्हाला आरक्षण द्या, आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर ते घुसणे घुसखोरी करताय असं आदिवासी संघटना, आदिवासी लोक बोलतायत. मूळ मुद्दा असा आहे की आता हे सगळे आधी जे आरक्षणाचा प्रश्न तो काय सुटताना दिसत नाही. जोपर्यंत आरक्षण हे कायमस्वरूपी गुणवत्तेवर आणि याच्या गुणवत्तेवर आणि याच्यावर अर्थकारणावर असं म्हणजे ज्याला आवश्यकता असेल शिक्षण या गोष्टीवर विचार केला पाहिजे, सोशल वर्कवर विचार केला गेला पाहिजे आरक्षणाचा. मात्र आरक्षणाचा विचार होताना दिसून येत नाहीये. त्यामुळे असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. आरक्षणाबाबतीमध्ये सगळे जे प्रश्न आर्थिक निकषावर आरक्षण असलं गेलं पाहिजे असे अनेक वेगळे लोक बोलतायत, वेगवेगळ्या तऱ्हेची चर्चा होते. माझ्या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाने येऊ नये, तसे धनगर समाजाने येऊ नये यासाठी विविध गॅजेटचा उपयोग करण्यात आला. हैदराबाद असेल, कुठले गॅजेट जे आहेत सगळे सध्या त्या गॅजेट काढताय. कोण हैदराबादचा काढताय, कोण साताऱ्याचा काढतोय, कोण ब्रिटिश काळातले काढतायत, कोण जो तो आहे ब्रिटिश काळामध्ये दिले दाखले काढतायत. हे सगळे प्रश्न आहेत. परंतु आदिवासी समाजाच्या बैठकीला कर्जत मतदारसंघातून नारायण डामसे होते, त्यांचे समर्थक होते. त्यामुळे आदिवासी समाजा प्रश्नावर नारायण डामसे पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. मी आदिवासी समाजाचा नेता आहे, आदिवासी समाजासाठी झटणारा नेता आहे, मला तिथं कुठे तर जावं लागेल अशाच भूमिकेमध्ये जे आहेत नारायण डामसे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नारायण डामसेंनी त्या बैठकीला हजेरी लावलेली आहे. चार पाच तास ती सात आठ तास ही सभा चाललेली आहे, नंतर ते निघून गेलेले आहेत. हा मूळ मुद्दा असा आहे की नारायण डामसे ज्या सभेला उपस्थित होते, झिरवळ होते, सगळे आमदार होते, वेगळे मात्र आदिवासी मंत्री काय उपस्थित नव्हते. दुष्काळ पडला होता, ओला दुष्काळ, त्यामुळे ते गेले होते. मूळ मुद्दा असा की आदिवासी बैठकीमध्ये काय ठरलं ते तुम्हाला सांगतो. दर आठवड्याला महिन्याला एक बैठक हवी, आदिवासी प्रश्न, आदिवासी समाजाचे आश्रमशाळा असतील, वेगवेगळ्या समस्या मांडून मग झिरवळांच्या अध्यक्षतेखाली जे नरहरी झिरवळांच्या अध्यक्षाला एक समिती कमिटी नेमावी, आपण सगळे एकत्र बसावं, जेवण करावं, चर्चा करावी, समस्या सोडावी, असं सगळं ठराव झाला. आता पुढे काय होतं ते पाहूया. नारायण डामसे पुढे काय करतायत पाहूया. दोन हजार एकोणतीसला आरक्षण पडलं तर नारायण डामसे आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करू शकतात. दोन हजार एकोणतीसला मतदारसंघ कसा पडतोय, कुठला भाग कुठे जातोय, कुठला आरक्षण पडतोय, आदिवासी समाजाचे आरक्षण पडलं तर नारायण डामसे हे मग उमेदवार असू शकतात, असे सगळे प्रश्न आहेत. सगळ्या गुडघ्यांना भाषण दोन हजार एकोणतीस तारीख आहे, पण सध्या तरी नारायण डामसे आदिवासी प्रश्नांसाठी झटतायत, झगडतायत आणि संघर्ष करतात असं म्हणायला काय हरकत नाहीये. शेवटी जिल्हा परिषद निवडणूक आलाय, ते सुद्धा प्रयत्न करतायत. शेवटी चर्चेतला चेहरा राहण्याचा प्रयत्न जरी शेतकरी कामगार पक्षातून गेले असले, अजित पवार गटामध्ये गेले असले किंवा घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले असले तरी ते चर्चेतला चेहरा बनण्याचं काम करतायत. कारण राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर भर भरगच्च गर्दी आहे. कदाचित आदिवासी समाज संघटने माध्यमातून आपण चर्चेतला चेहरा राहावा असं त्यांना करायचं असेल म्हणून ते बैठकीला उपस्थित होते. आणि आदिवासी समाजाचा काहीतरी लागतो हाही महत्त्वाचं आहे आणि आपण ते बैठकीला गेलं गेलं पाहिजे अशी त्यांची भावना असेल म्हणून आपण नारायण डामसे बैठकीला गेले, बैठकीला उपस्थित होते, या अनुषंगाने विश्लेषण केलंय. धन्यवाद.